करवंड शिवारात दोघांवर अस्वलाचा हल्ला, एका गंभीर जखमीला केले अकोला रेफर तर दुसऱ्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असलेल्या करवंड शिवारात वेगवेगळ्या शेतात काम करणाऱ्या दोन जणांवर अस्वलाने हल्ला केला. यातील एका गंभीर जखमी व्यक्तीला उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले तर दुसऱ्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी व नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना काल पंधरा ऑक्टोबर रोजी घडली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की चिखली तालुक्यातील करवंड शिवारात रोहिदास हंजारी राठोड वय बेचाळीस वर्ष हे शेतात फवारणी करत असताना त्यांच्यावर अस्वलाने हल्ला चढविला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आरडाओरड केल्याने अस्वल पळून गेला. मात्र दुसऱ्या शेतात काम करणाऱ्या दत्तात्रय दगडू लहाने वय बावन्न वर्ष राहणार करवंड यांच्यावर देखील अस्वलाने हल्ला केला. यात ते देखील जखमी झाले आहे. दोन्ही जखमींना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी रोहिदास राठोड हे गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा वन अधिकारी आणि कर्मचारी जिल्हा रुग्णालयात पोहोचले व त्यांनी जखमींची कैफियत जाणून घेतल्याची माहिती वन विभागाने आज सोळा ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजता दिली आहे.
माझं नाव दत्तात्रय दगडू लहाने, राहणार करवंड.
काय घटना घडलेली आहे तुमच्यासोबत?
मी माझ्या शेतात काम करत असताना, सोयाबीन जमा करत असताना एक फारी नेऊन टाकली आणि दुसरी फारी जमा करताना खाली वाकताना समोरून दोन अस्वल आले एकदम. मला दिसलेच नाही, मी खाली वाकेल होतो. एकानं हल्ला केला, एक समोर चालला गेला.
अजून कोणावर हल्ला झालेला आहे का तिथे?
रोहिदास राठोड माझ्यापासून समोर थोडा अंतर होता समोर तिकडं.
त्यांच्यावर हल्ला केलाय का?
हो.
अगोदर कोणावर हल्ला झालेला?
त्याच्यावर रोहिदास राठोड हल्ला झाला होता.
वन विभागाचे अधिकारी कर्मचारी आले होते का तुमच्याकडे?
हो, आले.